नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही Facebook ला पण आहोत, Twitter ला आहोत, इन्स्टावरती आहोत आणि सगळीकडे आम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबा, कारण तुम्हाला हे व्हिडिओ पाहता येतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला आज माझ्याकडे आलेली जी माहिती आहे, which is bit unconfirm, परंतु ती शक्यता आहे. साधारणपणे वाल्मिक कराड हा अधिकृतपणे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडं किती लाखाचे वार्षिक इन्कम टॅक्स रिटर्न्स कर स्वरूपामध्ये भरायचा, म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला किती पैसे द्यायचा, हे मी तुम्हाला सांगणार आहे. ही एक वार्षिक सरासरी आहे त्याची. आणि मग भली मोठी यादी आहे माझ्याकडे की जी वेगळ्या माध्यमांनी कुठे कुठे वाल्मिक कराडची काय संपत्ती आहे त्याबद्दलचे तपशील दिले. पण त्याच्या आधी एक गंभीर गोष्ट आहे. आज काही व्हिडिओ दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या गावातल्या एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती कोणीतरी शेअर केले. ते व्हिडिओ आहेत एकोणतीस तारखेचे, म्हणजे ज्या दिवशी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि ह्या सगळ्या मंडळींनी, सुदर्शन घुले वगैरे मंडळींनी ह्या कंपनीच्या मंडळींना खंडणी मागितली त्यावेळेसचे ते व्हिडिओ आहेत. आणि हे सगळे लोक हे ह्या व्हिडिओमध्ये एकत्रित दिसतात. एकूण चार व्हिडिओ आहेत. ते व्हिडिओ तुम्ही थोडेसे बघा आणि मग त्या व्हिडिओबद्दल आपण बोलू. तर या व्हिडिओमध्ये काय दिसतं वा दिसतं आहे तर वाल्मिक कराड आहे, एक पोलीस कर्मचारी पण आहे, हा विष्णू चाटे पण आहे, सुदर्शन घुले पण आहे आणि बाकीचे वीस एक लोक दिसत आहेत. आणि ही ती टोळी आहे की जी टोळी बा विष्णू चाठेचं की त्या घुलेचं कोणाचं तरी तिथे ऑफिस आहे, त्या ऑफिसच्या शेजारी एक चहाची टपरी आहे आणि त्या टपरीवरती हे चहा पिण्यासाठी थांबलेले आहेत आणि त्यातनं त्या सी सी टी व्ही फुटेजमधनं हे सगळं दिसतंय. आणि हे हळूहळू बाहेर येणार आहे, कारण माझी माहिती अशी आहे की आवादा कंपनीचे जे तिथले कर्मचारी त्यांच्याकडे पण काही ऑडिओ क्लिप्स आहेत की ज्या सी आय डीनी ताब्यात घेतल्यात. मी आज एका सी आय डी अधिकाऱ्यांशी बोलत होतो, तर त्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की ते ऑडिओ क्लिप हा तपासाचा भाग आहे आणि तो महत्त्वाचा पुरावा आहे की ज्या पुराव्यामध्ये आवादा कंपनीच्या मंडळींना हे कसे लोक धमक्या देत होते त्याचे सगळे तपशील आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय की हे आवादा कंपनीनं त्यांना सिग्नल पण दिले होते की don't fight against us, कारण आवादा कंपनीचा जो काही आत्ताचा आबाका दिसतोय तो बहुतेक पंतप्रधान कार्यालय आणि कदाचित या देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांच्याकडे पण तो आहे. तर मला असं दिसतं आहे की याच्यामध्ये इंटरव्हेन्शन मोठ्या पातळीवरून झालं आणि त्याच्यानंतर आपल्याला असं दिसतं आहे की ह्या इंटरव्हेन्शनमुळंच हे प्रकरण धसायला लागलं. हा जो वाल्मिक आहे हा जेव्हा पुण्यात सी आय डीच्या ऑफिससमोर आला त्याच्या आधी त्यांनी सोशल मीडियावरती क्लिप केली होती, माझा काही संबंध नाही, मी या लोकांना काही धमक्या दिलेल्या आहे, मला फसवलं जातंय वगैरे असं. आता हे जे सी सी टी व्हीचे फुटेज बाहेर आले, जे तुम्ही आता बघताय, ते यासाठी महत्त्वाचे आहेत की याच्यातून ज्याला आपण परिस्थितीजन्य पुरावा कायदेशीर भाषेमध्ये म्हणतो, सर्कमस्टँटिव्ह एव्हिडन्सेस, तर ते एव्हिडन्सेस, ते पुरावे आता हळूहळू जोडत चाललेले आहेत आणि म्हणून त्याच्यावर मकोका आला. ही संघटित गुन्हेगारी कसे ते सिद्ध होते. वीस एक लोक घेऊन कोण फिरतं? बरं, वाल्मिक हा काय एक जे नगरपालिकेचा माजी नगराध्यक्ष, तो काय आमदार वगैरे नाही. पण आता मी तुम्हाला आकडेवारी सांगतो की वाल्मिक कराड हा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडं वर्षाला किती रुपयाचा टॅक्स भरायचा. तर साधारणपणे आपल्याकडे दहा टक्के, वीस टक्के आणि तीस टक्के ही टॅक्सची प्रणाली आहे, सरळीकरण, ते जुना नवा टॅक्स वगैरे त्या खोला जायची गरज नाही. आणि तुमच्याकडे अधिकचा पैसा असेल तर तुम्हाला सरचार्ज लागतो. तो अमेरिकेमध्ये जसा श्रीमंतांना द्यावा लागतो तसं भारतामध्ये पण वेगवेगळ्या पद्धतीचे सरचार्जेस आहेत आणि जो मॅक्सिमम लेवलचा आहे त्याला चौतीस टक्के पस्तीस टक्क्यापर्यंत टॅक्स भरावा लागतो. पण हा जो ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, जो स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या घरामध्ये हरकाम्याचं काम वगैरे करायचा आणि त्याचा जो काही राईज आहे तो बघितला महाराष्ट्राने, तर वेगवेगळ्या माध्यमांनी आत्तापर्यंत माझा एक मित्र आहे सौरभ कोरटकर, त्यांनी ही सगळी माहिती संकलित केली आहे, त्यांनी ती मला पाठवली आणि मला असं वाटलं की ही महाराष्ट्राने बघावी, कारण माझ्या इन्कम टॅक्सच्या ह्या संदर्भातल्या माहितीचा त्याच्याशी संबंध आहे. तर सौरभनं जे संकलित केले त्याप्रमाणे वेगवेगळ्या माध्यमांनीच केलेल्या वार्तांकनानुसार ही त्याची संपत्तीची यादी किती भली मोठी आहे बघा. आणि खरी तर माझ्या माहितीनुसार ही पण यादी पूर्ण नाही, ती अपूर्णच आहे. मगरपट्ट्यात ड्रायव्हरच्या नावे पंच्याहत्तर कोटीचा फ्लोर, ही बातमी मात्र आम्ही ब्रेक केली होती. सुरेश धस यांची जी मुलाखत झाली तेव्हा त्यांनी सांगितलं पहिल्यांदा की मगरपट्ट्यातला अमेनोरा पार्कमध्ये या ड्रायव्हरच्या नावावरती अख्खा फ्लोर बुक आहे आणि ते फ्लॅट्स मी बघितलेत, कारण माझे मित्र काही तिथे राहतात अमेनोरा पार्कमध्ये. तर लॅविश ते फ्लॅट आहेत, तिथे तुम्हाला टेरेस आणि ते फार उत्तम पद्धतीचे एक चांगला ॲम्बियन्स आहे. तर इथे पंच्याहत्तर कोटीचा फ्लोर आहे अख्खा. पुण्यात एफ सी रोडवर का पलीकडेच एफ सी रोडवर आहे. एफ सी रोडवर सात शॉप प्रत्येकी पाच कोटी रुपये किमतीचे, साता पाचा पस्तीस. बीड जिल्ह्यात पस्तीस कोटी रुपयाच्या सात वाईन. बाय the way, केजमधल्या त्याला जे वाईन शॉप मिळालेलं आहे त्याची आता मोठी बातमी मी तुम्हाला सांगतो. त्याच्या वाईन शॉपचं लायसन कॅन्सल झालेलं आहे. एक मोठी बातमी आहे की आता आम्हाला ब्रेक करायची थोड्या वेळात, ते मी तुम्हाला सांगेन, पण आता मी ह्या माध्यमातून तुम्हाला सांगितली आणि बहुतेक त्याच्या इतर सगळ्या वाईन शॉपचे सुद्धा लायसन्स कॅन्सल होऊ शकतात. दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावावर बार्शीत पन्नास एकर. बरं, बार्शी हे व्यापारी शहर आहे, तिथे जमिनीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत. म्हणजे आता जसं पुणे मुंबईमध्ये दर आहेत प्रॉपर्टीचे, त्याच्यात जवळपास जाणारे दर बार्शीमध्ये तिथे पन्नास एकर शेती आहे. सिमरी पारगावात मनीषा नरवडेच्या नावावर दहा बारा एकर जमीन आहे. सिमरी पारवा पारगावात योगेश क काकडेच्या नावावर पंधरा वीस एकर जमीन आहे. सोनपेठ तालुक्यात वीस एकर, वीस क्रशर आहेत, वीस क्रशर, एक क्रशर साधारणपणे एक दीड कोटी रुपये त्याची किंमत असते आणि अगदीच अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानानं नाशिकमध्ये ज्या सगळ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्या इन्स्टॉलेशननं केलं तर एक क्रशरची किंमत चार ते पाच कोटी रुपये आहे. तर असे वीस एकर क्रशर आहे. दिघोळमध्ये ज्योती जाधवच्या नावावर जाधवच्या नावावर दहा ते पंधरा एकर जमीन, पिंपरी चिंचवडच्या काळेवाडीमध्ये तीन पूर्णांक पंचवीस कोटीचा चार बी एच केचा फ्लॅट, I T hub वाकडमध्ये एक कोटीचा दोन बी एच केचा फ्लॅट, ज्योती जाधवच्या नावाने पुण्यात पंधरा कोटीचे दोन ऑफिस, पुण्यात हडपसरच्या अमेनोरामध्ये तीन कोटीचे दोन फ्लॅट, ज्योती जाधवच्या नावाने खराडीत दोन कोटीचा एक फ्लॅट. आणि मग ते काय नेहमीचे जे आरोप आहेत की धनंजय मुंडे यांच्यासोबत त्यांची पार्टनरशिप आहे, जी पार्टनरशिप आपली अशी नाही आहे असं धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. ॲज ऑफ नाव धनंजय मुंडे याच्याबरोबर त्यांचे काय भागीदारीतले व्यवहार आहेत हे कुठेही तपासात समोर आलेलं नाही आहे. त्यामुळे एका लोकप्रतिनिधीला बदनाम करत असताना ते जे म्हणतायत ते बरोबर आहे की त्या संदर्भातले काही पुरावे तुमच्याकडे हातात हवेत. ज्या दिवशी ते पुरावे येतील त्या दिवशी आपण त्याचंही सखोल विश्लेषण करू. पण ॲज ऑफ नाव धनंजय मुंडे यांच्याकडं अशा संदर्भातले काही पुरावे नाही त्यांच्या संदर्भात. पण एक खरं आहे की जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी त्याच्या अवतीभोवती, मी नेहमी असं म्हणत असतो, एखाद्या व्यक्तीचं कॅरेक्टर कसं डिफाईन होतं तर त्याच्या अवतीभोवती लोक कोण आहेत, तो व्यक्ती किती सज्जन आहे, तो व्यक्ती काय आहे, त्याचा एकूण वा सार्वजनिक जीवनातला वावर काय आहे, तो वाचक आहे का, त्याची थिंकिंग प्रोसेस काय आहे, आणि ते पत्रकारांपासून ते लोकनेत्या सगळ्यांपर्यंत हे लागू होतं. त्यामुळे हे इतके एक्सक्लुझिव्ह डिटेल्स दिल्यानंतर आत्ता मी तुम्हाला सांगतो की आयकर विभागाचा कायदा असा आहे की कुठल्याही व्यक्तीचे वैयक्तिक ट्रान्झॅक्शन्स हे तुम्हाला डिटेल्समध्ये घेता येत नाहीत आणि ते ट्रान्झॅक्शन्स तुम्ही घेतल्यानंतर त्याबद्दलचे तपशील हे त्या व्यक्तीच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी संदर्भातले फारसे सांगता येत नाहीत, कारण त्यात मग कायद्यामध्ये शिक्षेची पण तरतूद आहे. पण मला आता जी कळलेली आकडेवारी आहे ती मी त्या जबाबदारीला राखूनच तुम्हाला सांगतो की वाल्मिक कराड हा वर्षाला शहाण्णव लाख रुपयाची इन्कम टॅक्सला कर देत होता, शहाण्णव लाख रुपये. आता तो जर चौतीस टक्क्याच्या करामध्ये असेल तर त्याचं अधिकृतपणे दाखवलेलं वार्षिक उत्पन्न हे दोन कोटी चौतीस लाख समथिंग रुपयामध्ये आहे. म्हणजे मी जी यादी वाचून दाखवली ती आणि तो जो इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला दाखवतोय ते, आणि ही सगळी नावं बघा ना, उद्या वाल्मिक कराड हा जेलमधनं बाहेर आला तर तो माध्यमांनाच हा प्रतिप्रश्न विचारू शकतो की ही जी तुम्ही नावं दाखवलीत वाचून त्याचा माझा काय संबंध आहे. आणि काही आपल्याकडचे, आणि ह्या कुजबूज असतात बरं का, काही आपल्याकडच्या राजकीय नेत्यांचे दुर्दैवी मृत्यू झाले मधल्या काळामध्ये आणि ते कुठल्याही एका ने नेत्याशी मी निगडीत नाही आहे, जनरल परसेप्शन म्हणून तुम्हाला सांगतो, तेव्हा त्यांनी अमुक अमुक कं संपत्ती जमा केली होती आणि मग ते नेते गेले आणि त्यांची संपत्ती तमुक तमुक त्यांच्या पी एने आणि त्यांच्या जवळच्या मंडळींनी आपल्याच नावावरती करून घेतली. अशा सुरस, चमत्कारिक आणि बहुतांशी खऱ्या अशा कथा महाराष्ट्रात खूप सर्वश्रुत आहेत.
मी काय म्हणतोय आणि ते कोणाच्याकडे मी अंगुली निर्देश करतोय हे तुम्हाला लगेच कळणार. पण हे एवढे सगळे तपशील वाल्मिकच्या संपत्तीचे तुम्हाला पहिल्यांदा कळले असतील. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघितला आहे आणि त्याचं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला जे रिटर्न्स आहेत तेही तुम्ही पहिल्यांदा बघितलं. आम्ही म्हटलेलं आहे की वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये जेवढे तपशील तुम्हाला देणं शक्य आहे तेवढं आम्ही तुम्हाला देऊ, कायद्याच्या मर्यादेत देऊ. कोणतेही आरोप असे असणार नाहीत की ज्याच्यामध्ये कोणताही पुरावा नाही. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थांबूया आपण.